हा आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलंच असेल किती कुरकुरीत आणि चटपटीत आपण हे सॅन्डवीच बनवलंय. आज आपण बघणार आहोत आलू मसाला सॅन्डवीच. सोप्या पद्धतीनं प्रत्येकजण बनवू शकेल आणि चवीला अप्रतिम लागतं. कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी तडतडलं की मी घातलेला आहे मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून. कांदा 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर करायचा नाही. नंतर त्यामध्ये घालायची आहे एक मीडियम साईजची शिमला मिरची, या प्रकारे कांद्याच्या आकारामध्ये चौकोनी आकारामध्ये चिरून. शिमला मिरची घातल्यानंतर सुद्धा फक्त 1 मिनिट ती परतून घ्यायची आहे, खूप मऊसूद करायची नाही. त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी घातलेला आहे इथं दाबेली मसाला. दाबेली मसाला नसेल तर पावभाजी मसाला वापरू शकता, तो नसेल तर घरातला थोडासा काळा मसाला वापरू शकता, किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. यामुळे सँडविचची चव खूप छान येते. बटाटे उकडून घेतलेले आहे, 2 मोठे बटाटे कुस्करून घातले, चवीनुसार मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. थोडंसं आंबटसर आवडत असेल आणि हिरवी चटणी सँडविचसाठी बनवली नसेल तर इथं आमचूर पावडर किंवा लिंबाचा रससुद्धा तुम्ही वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा. मस्त आलू मसाला आपला तयार आहे. आता सँडविच बनवायला घेऊया. कोणतेही सँडविचचे ब्रेड तुम्ही वापरू शकता. मी इथं व्हाईट ब्रेड वापरलेला आहे. शक्यतो ब्रेडच्या कडा या कापून घ्यायच्या किंवा कडा नसलेला ब्रेड वापरायचा. काट नसलेला ब्रेड वापरल्यामुळे सँडविचची चव आणखी छान लागते. एका ब्रेडला सँडविचची चटणी लावून घेतलेली आहे, हिरवी चटणी जी पुदिना आणि कोथिंबीर घालून केली जाते, आणि दुसऱ्या बाजूला घरी बनवलेला मी टोमॅटोचा सॉस वापरलेला आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर घरी सॉस बनवायचा असेल तर तुम्ही नक्की पाहू शकता. कुठल्याही प्रकारे कलर आणि प्रिझर्वेटिव्ह आपण वापरलेला नाही. त्यानंतर एका साईडला मी बटाट्याचा मसाला जो आपण बनवून घेतला तो लावलेला आहे आणि चीज किसून घातलेला आहे. वरून आणखी स्पायसी याचं वाढवण्यासाठी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. एक ब्रेड दुसऱ्या ब्रेडवर झाकून घ्यायचा, या प्रकारे दाबून घ्यायचं आणि वरच्या बाजूने आपल्या आवडीनुसार बटर किंवा तूप लावून घ्यायचं. बटर किंवा तूप भरपूर प्रमाणात लावायचं, यामुळे सँडविचची चव खूप छान लागते आणि ते छान भाजल्या जातं. तुम्हाला आवडत असेल तर ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस लावण्याच्या आधीसुद्धा ब्रेडला तुम्ही मधल्या बाजूने बटर लावून घेऊ शकता. बटर लावलेली बाजू तव्याच्या बाजूने टाकायची आणि उरलेल्या बाजूला सुद्धा छान बटर लावून घ्यायचं. गॅस कमी करून उलथाण्याने दाबून दाबून या प्रकारे छान सँडविच भाजायचं. या प्रकारे दाबल्यामुळे सँडविचला एकसारखा रंग येतो, तव्यावर भाजल्यासारखं हे वाटत नाही, इतकं छान भाजलं जातं. तुम्ही बघू शकता. मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे सँडविच दोन्ही बाजूने भाजून घेतले. अगदी कुरकुरीत खमंग क्रिस्पी सँडविच घरच्या साहित्यात बनवून तयार होतं. मुलांचा तर अगदी फेवरेट पदार्थ बनून जातो. रविवार असेल ना तर हा नाश्ता आमच्या घरी फिक्स असतो. मस्त असं सँडविच बनवून तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बीटरूट घालू शकता, चीज खायचं नसेल तर ते स्किप करू शकता. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.